Kolhapur जिल्ह्यातील kolhapur आणि hatkanagale या दोन्ही लोकसभेच्या जागा शिवसेना शिंदे गटाला देण्याचा निर्णय झाला आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीच ही माहिती दिली. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांची प्रतीक्षा आहे. त्यातही हातकणंगले लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी स्वाभिमानीचे माजी खासदार raju shetty यांच्यासाठी सोडणार असल्याने कोल्हापूरच्या आघाडीच्या उमेदवाराची प्रतीक्षा आहे. गेले काही महिने उमेदवारांबाबत उत्सुकता होती, परंतु महायुतीच्या रविवारी झालेल्या मेळाव्यानंतर मुश्रीफ यांनी या दोन्ही जागांवर शिंदे गटाचे खासदार असल्याने त्यांनाच या दोन्ही जागा देण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाल्याचे सांगितले. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातून अनुक्रमे खासदार संजय मंडलिक आणि खासदार dhairyasheel mane पुन्हा रिंगणात असतील यावर शिक्कामोर्तब झाले आहे. हातकणंगलेमधून पुन्हा एकवार माने आणि raju shetty यांच्यात लढत रंगणार असून मंडलिक यांच्या विरोधात कोण हे देखील लवकरच स्पष्ट होणार आहे.